इंद्रायणी नदी पाठोपाठ खेड तालुक्यातील भामा नदीलाही आता प्रदूषणाचा विळखा पडलाय. भामचंद्र डोंगरापासून सुरू झालेली भामा नदी पुढे जाऊन शेलगाव इथं भीमा नदीला मिळते. मात्र या नदीत चाकण एमआयडीसी मधील कंपन्यांचं रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे. त्यामुळे भामा नदी पूर्णपणे फेसाळली आहे. वाकी, काळूस, भोसे, शेलगाव परिसरातील अनेक गावं या नदीचं पाणी शेतीसाठी आणि पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. दरम्यान प्रशासनानं तातडीनं दखल घेत संबंधित कंपन्यांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
जनावरांना सगळ्यांसाठी एवढं पाणी वापर आहे आणि त्याचं भेसळयुक्त पाणी येते कंपन्यांमधून, एम I D सीतून. याचा सरकारने ताबडतोब बंदोबस्त करून याच्यासाठी काहीतरी ठोस पा पावले उचलून याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
याच नदीतील पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा नदीकाठची पूर सगळी गावं असेल, या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी या पाण्याचा उपयोग होतो. परंतु जर असं पाणी वापरात आलं तर मनुष्य लोकांना, ग्रामस्थांना किंवा सगळ्या लोकांना सुद्धा साथीचे आजार होतील. पिकं सुद्धा, जमीन सुद्धा आपली केमिकलयुक्त होऊन जमिनीचा सुद्धा नाश होईल, पिकांचा सुद्धा नाश होईल.